पंधरा ऑगस्टच्या दिवशी काही दरोडेखोरांनी दरोडा टाकला, माझा मोबाईल नेला, माझे पैसे नेले, मला मारहाण केली. हा गैरप्रकार त्यांनी माझ्यासोबत केला. तर मी या दरोडेखोरांच्या विरोधात एक मोठी लढाई उभी करणार आहे. या सरकारी गुलामांच्या विरोधात, राजकारणी गुलामांच्या विरोधात, या भ्रष्टाचारी गुलामांच्या विरोधात, चोरांच्या गुलामांच्या विरोधात मी एक मोठी लढाई उभी करण्याचं ठरवलेलं आहे. तर जनतेने मला आर्थिकरित्या महिन्याची एक दोन रुपयाची जरी मदत केली तर मी नक्कीच या दरोडेखोरांना, या हरामखोरांना एक चांगला धडा शिकवू शकतो, या सिस्टीमला जागेवर आणू शकतो. महाराष्ट्रामध्ये कुठेही अन्याय होत असेल तर तिथे जाऊ शकतो, त्या अन्यायाला वाचा फोडू शकतो, तो अन्याय लोकांपुढे ठेवू शकतो, जनतेपुढे, सरकारपुढे ठेवू शकतो. तर जनतेला माझी हीच नम्र विनंती आहे का या दरोडेखोरांच्या विरोधात लढण्यासाठी माझे हात मजबूत करावे, मला जशी जमेल तशी आर्थिकरित्या मदत करावी. महिन्याचे एक दोन रुपये जरी तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये टाकले, मला क्यू आर स्कॅनरच्या माध्यमातून पाठवले तर मला खूप मोठी मदत होऊन जाणार आणि या अन्यायाच्या विरोधात मी लढू शकणार. अशी तुम्हा सर्वांना, माझ्या चाहत्यांना, मला भरभरून प्रेम देणाऱ्यांना हात जोडून माझी नम्र विनंती. धन्यवाद.